मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा बांधव मुंबईच्या दिशेने जात आहेत. मात्र पैठणच्या अलीकडच मुसळधार पाऊस सुरू झाल्यामुळं सर्व मराठा बांधवांनी ज्या प्रकारे सुरक्षा सोबत घेतली होती त्याचा मोठा फायदा आपल्याला झाल्याचं पाहायला मिळतंय. मात्र प्रचंड पाऊस सुरू आहे. गाड्यांच्या रांगा देखील जवळपास पन्नास किलोमीटर पर्यंत आहेत. आपण बघू बघू शकतो की जोरदार पाऊस सुरू आहे सध्या. मुंबईच्या दिशेने जाण्यासाठी सर्व मराठा बांधव Manoj jarange patil यांच्या सोबत आहेत. आभाळ देखील भरपूर आलंय, पाऊस देखील चांगला सुरू आहे. मात्र मराठा बांधव पूर्ण तयारीने सोबत आल्यामुळं मोठी सुरक्षा आणि पावसापासून वाचण्यासाठी मोठी साधनं सोबत असल्यामुळं पावसाचा कुठलाही परिणाम मराठा बांधवावरती होताना दिसत नाहीये. आपण बघू शकतो संपूर्ण गाड्यावरती ताडपत्री वगैरे लावलेली आहे आणि यामुळं पावसापासून बचावण्यासाठी संपूर्ण मराठा समाजाला मोठी मदत मिळत आहे. सध्या पैठणच्या दिशेने Manoj jarange patil यांचा ताफा चालत आहे. हजारो गाड्या, लाखो मराठा बांधव मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. आज संध्याकाळी शिवनेरी जुन्नर येथे पहिला मुक्काम असणार आहे आणि त्यानंतर उद्या मुंबईच्या दिशेने Manoj jarange patil निघणार आहेत. एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईमध्ये आंदोलन सुरू होणार आहे. त्या निमित्ताने आपण बघू शकतो भर पावसात मराठा बांधव मुंबईच्या दिशेने जात आहेत.